सुप्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी मनाचा राजा. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी सकाळी आता कसं उजेड उश-, उशिरा होतो, त्यामुळे दिवस छोटा आहे ना. आता चालू आहे दुधाला, बघूया लवकर जाऊन आता काय फायदा होतोय का, जाऊया. निघालोय. सकाळी सकाळी वातावरण छान वाटतं, पण थंडी नाही मंडळी, थंडी जरा गायब झाली आमच्याकडनं. हा. सकाळी सकाळी सगळं असं वातावरण आहे. शाळेची लगबग, शाळेत जाणाऱ्या मुलांची दुकान आमच्याकडे लवकर उघडतात. गाय मंदिर पण उघडलेलं आहे, दुधाची गाडी पण आलेली आहे. चला जाऊया, चला दूध जाऊया. बघा एकदम पावसाळी झाले, सकाळी सकाळी ढगाळ, एकदम ढगाळ वातावरण आहे. त्याच्याने आजार पण वाढतील, घशाची खवखव वगैरे, सर्दी खोकला. काय झाले काय माहिती वातावरणाला. सुप्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी मनाचा राजा. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर काय चाललंय मंडळी? मी बसलोय नाश्त्याला. सकाळी जसं तुम्ही बघितलं तर आपण दुधाला गेलो होतो. तुमचं सकाळी पण मी स्वागत केलं होतं, आता पण स्वागत करतोय. तर चला तुर्तास आधी नाश्ता उरकून घेऊया, कारण भूक खूप लागली आहे. या आज आपल्याकडे नाश्त्याला बघा काय आहे, मेथीची भाजी, दूध, चपाती गरमागरम मस्त की. तर चला या नाश्त्याचा आनंद घेऊ. चला या मंडळी जेवायला. आज आपल्याकडे आहे डाळ भात. आपण दुपारी जेवलो नव्हतो, जरा बाहेर गेलो होतो सामान आणायला. आणि समीक्षाने इकडे बघा कांदा भजी मस्त की बनवलेली आहेत मस्त की. आणि आज आपल्याबरोबर जेवायला बघा एक नवीन मेंबर आहे इथे. <laughs> नवीन म्हणजे आमचाच टॅनी आराम करतो इकडे जरा बाहेर. तो बघा कसे पाय फैलवून बसलाय, आराम करतोय. चला या मंडळी जेवायला. तर मंडळी जेवण वगैरे झालंय आणि आता राऊंडअप मारतोय. तुम्ही म्हणत असाल काय तुझा यार तू डेली रुटीन काय एक दिवस. हां दक्ष बघा, दक्ष इथे आतमध्ये बघा छोटीशी एक्स छोटीशी एक्सरसाइज करतो. दाखवतो दाखवतो बरं काय करतोय असं दाखवतो. हे बघ घरातल्या घरातच डायना डायजेस्ट होण्यासाठी काय करतोय. हा अच्छा कॅच. हा हा मैदानात तर कधी जाणार नाही खेळायला.
<laughs> हां दाखव दाखव. हां अरे वा, छान छान छान. मंडळी जेवण वगैरे झालेलं आहे मस्त आहे की. आणि आता राऊंड मारतोय, आपलं ऑफिसचं पण काम झालं. पण मंडळी मुंबईत गरमी होते मात्र, थंडावा अजिबात नाही. म्हणजे जसा जो जो गेल्या आठवड्यात किंवा आठवड्यापूर्वी पडला होता तसा थंडावा नाही अजिबात. पावसाचं स सकाळी पण वातावरण एकदम खराब होतं, मळब होतं एकदम. आणि महाराष्ट्रात कुठे कुठे पाऊस पडतोय या पावसामुळे बाकी काय नाही, पण शेतकऱ्यांना भरपूर नुकसान होणार. आणि शेतकऱ्यांचं अर्थात नुकसान झाल्यावर उत्पादन कमी येणार, उत्पादन कमी आलं की बाजारात माल जास्त कमी येणार, त्याची आवक घटणार, आवक घटली की किंमत वाढणार. हा अर्थशास्त्राचा नियम आहे. आणि किंमत वाढली की महागाई वाढणार, महागाई वाढली की बाप रे बाप, बरेचसे प्रश्न, सगळेच प्रश्न भेडसावतात बघा. माणसं मंडळी बघा, म्हणजे ऋतुमानाचा सुद्धा आपल्या जीवनमानावर तर परिणाम होतच असतो. इन्फ्लेशनवर म्हणजे महागाईवर देखील किती परिणाम होतोय बघा, दूरगामी परिणाम होतोय. बाकी काय नाही मंडळी, इन्फ्लेशन वाढलं ना, पण तरी ह्यातनं शेतकऱ्यांना किंवा आपल्यासारख्या मिडल क्लास, सामान्य मध्यमवर्गीय लोकांना काय भेटतं ह्यातनं? ह्यातनं काय भेटतं का सांगा? इन्फ्लेशन वाढलं, शेत ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्यांचं झालं, महागाई ज्यांचा माल वाचला त्यांना अर्थात थोडीशी किंमत जास्त भेटेल, थोडीशी किंमत, ती पण त्यांच्याबरोबर पोहोचते की नाही काय माहीत नाही. पण <clears throat> काय ह्याच्यातनं फायदा कोणाला होतोय? मध्यमवर्गीय ग्राहकाला महागात ती वस्तू भेटते. अर्थात मग कमवते कोण? मधले व्यापारी, मिडलमॅन, ह्या हेच लोक कमवतात. मग आपल्यासारखा व्यक्ती जातो कुठे? बघा, जो कमवणार आहे, जो मेन क्रिएटर आहे तो सुद्धा उपाशी आहे. फायनल जो ग्राहक आपल्यासारखा माणूस आहे तो सुद्धा महागाईला वैतागलेला आहे. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत. हे बरं आहे, असं जीवन मंडळी खूप छान असतं.
हो, म्हातारीचं बूट आपले मुंबईमध्ये आलं ना, ते कुठं?
हां, भायखळ्याला, भायखळ्याला.
भारतात.
हां, बघा मंडळी, यांना उद्याची चिंता आहे, त्यांना फक्त आजचं जीवन एन्जॉय करतात. अर्थात आपण पण ते कधी काळी केलं होतं. ठीक आहे, आता ह्यांचे जीवन जगण्याची, ह्यांचे <clears throat> प्रत्येकाच्या पद्धत वेगळे, स्टाईल वेगळे. आपण त्यावेळेला म्हणतात ना, जुन्या क्रिकेटच्या बॉलवर सुद्धा खुश होतो. आणि आता आता प्रो आहेत, आपल्यापेक्षा प्रो आहेत, <laughs> ॲडव्हान्स्ड आहेत. असं मंडळी चालायचंच. तर उद्या मंडळी आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. अर्थात माझा समीक्षाचा उपवास असतोच. तुमच्यापैकी घरात, तुमच्या देखील घरात तुमचा किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाचा कोणाचा तरी असेलच. तर उद्याची उद्या काय आपल्याकडे पूजा स्पेशलच असणार, त्यामुळे उद्या काय आपण कुठे जाणार नाही. हां, दुधाची ऑर्डर थोडीशी वा म्हणजे <clears throat> दूध थोडंसं वाढवावं लागेल आपल्याला, बघू. आणि बाकी काय मंडळी, बाकीचं चाललंय तुमच्याशी रोजचं हितगुज तर चालतंच आहे. तर सध्या मंडळी मला यूट्यूबमध्ये भरपूर इंटरेस्ट आला आहे. इंटरेस्ट आला आहे खरा, पण कॉन्टेंट क्रिएट काय करायचं, कुठे जायचं, म्हणजे आपल्या वेळेत बसवून कुठे फिरता येईल आपल्याला अवतीभोवती, जेणेकरून मुलांची शाळा पण बुडणार नाही, काय होणार नाही, त्यांचं पण नुकसान होणार नाही. कारण कधी कधी काय होतं माहिती आहे मंडळी, आम्ही आणि समीक्षा जातो व्हिडिओ बनवायला, म्हणजे कुठेतरी जातो, पण घरात मग तनूला गट्टूला एकटं ठेवावं लागतं. कारण काय माहिती आहे का, इथेच जातो अवतीभोवती, पटकन यायचं असतं आपल्याला ते उरकूनसुद्धा. पण अशा पण गोष्टी असतात मंडळी. म्हणजे तुम्हाला हे सांगण्याचं तात्पर्य काय माहिती आहे मंडळी, खूप म्हणजे माझ्यासारखे प्रत्येक यूट्यूबर मेहनत करतात, ते माझ्याहून किंबहुना खूप खूप काहीतरीच पटीने जास्त करतात. मीही करतोय मंडळी, धडपडतोय अजूनसुद्धा, अडचणीतनं मार्ग काढतोय आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करतोय. आणि बघू आता काय त्यातनं कसं यश येतं आहे, काय यश येतं आहे. तुम्ही तुमचं तुमची सोबत आहेच माझ्या, आणि अशीच सोबत ठेवा मित्रांनो. खूप बरं वाटतं, कारण आपल्याला व्यक्त होण्याचा जो एक मंच आहे ना मंडळी, तो हा आहे. तुमच्याशी व्यक्त देखील होतो, तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ देखील आणतो. तर तुर्तास तरी मंडळी या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी, तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. तर तुझं क्रिकेट खेळणं चाल खेळणं चालूच वाटतं. <laughs> चला.